महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते, संघर्ष योद्धा आदरणीय नवनाथ भाऊ आबा वाघमारे साहेब यांना विनंती करतो, त्यांनी या कार्यक्रमाच्या प्रसंगी, या पदयात्रेच्या समारोप प्रसंगी उपस्थित सर्वांना अध्यक्षीय भाषणातून त्या ठिकाणी उद्बोधन करावं.
जोरदार टाळ्या आदरणीय आबासाठी. एकच पर्व, एकच पर्व.
रयतेचे राजे छत्रपती शिवराय, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, माता सावित्रीमाई फुले, संत भगवान बाबा, संत वामन भाऊ, अण्णाभाऊ साठे, संत सेवालाल, माता फातेमा, संत गाडगे बाबा आणि या बीड जिल्ह्याचे सुपुत्र कैलासवासी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन. गेल्या 17 ऑगस्ट रोजी या गेवराई तालुक्यातून पदयात्रा सुरू झाली. बाग पिंपळगावमधून सुरू झालेल्या पदयात्रेचा समारोप आज आपल्या वडगाव ढोक येथे होत असलेल्या समारोप सभेला विचारमंचावर उपस्थित आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार नारायणरावजी मुंडे काका, आमचे सहकारी ज्यांनी आमच्या उपोषण काळात आमचं छातीची ढाल करून, स्वतःची छातीची ढाल करून आमचं रक्षण केलं असे दीपकरावजी बोराडे, बळीराम तात्या खटके आणि ज्यांनी ही पदयात्रा सुरू केली असे सुगोजी मुंडे, परमेश्वर महाराज वाघमोडे, शेंडगे महाराज, शीतलताई साखरे आणि या गेवराई तालुक्याचे ओबीसी नेते प्राध्यापक PT Chavan sir आणि सर्वच विचार मंचावर असणारे श्रेष्ठ ज्येष्ठ या तालुक्यातून आलेले बंधू आणि युवक मित्र, माता आणि भगिनीनो, गेल्या आणि झुंडशाही निर्माण करण्याचं काम विशेषतः मराठवाड्यातून जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटीच्या माकडाच्या खांद्यावर बंदूक ठेवून सुरू करण्याचं काम या राज्यातील जातीवादी मुख्यमंत्री आणि या राज्यातील ज्येष्ठ असे नेते, ज्यांच्या सर्व पक्षातील सर्वच खासदार आमदारांनी जरांगे नावाच्या माकडाला आंतरवाली सराटीत जाऊन अशा सर्वच आमदारांना येणाऱ्या काळात आपल्याला, खासदारांना आपल्याला येणाऱ्या काळात धडा शिकावा लागणार आहे. आरक्षण कोण मागतंय? जे 1947 पासून आणि देश स्वतंत्र झाल्यापासून गेल्या 70 ते 75 वर्षात या देशावर, या राज्यावर राज्य करतायत, ज्यांचे 248 पैकी 150 पेक्षा जास्त आमदार आहेत, ज्यांचे 48 पैकी 32 खासदार त्यांचे आहेत. मग आरक्षण का मागताय? 200 साखर कारखान्यापैकी 90% साखर कारखाने त्यांचे, सूतगिरण्या त्यांच्यात, जिल्हा परिषदा त्यांच्या ताब्यात आहेत, पंचायत समित्या त्यांच्या ताब्यात. बुडीत काढलेले साखर कारखाने त्यांनीच खाल्ले. हजारो कोटीची राज्य सरकारची, केंद्र सरकारची संपत्ती हडप करण्याचं काम यांनीच केलंय. तरी पण आरक्षण का मागताय? आरक्षण मागण्याचा उद्देश कुठंतरी माझा ओबीसी समाज ग्रामपंचायत सदस्य होऊ लागलाय, सरपंच होऊ लागलाय, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, महापौर होऊ लागलाय आणि ह्या मराठ्यांच्या पोटात दुखायला सुरुवात झाली. आजपर्यंत यांचेच आमदार आपण निवडून देत आलो, आपण कधी यांना विरोध केला नाही. परंतु इतका ओबीसीचा द्वेष यापूर्वी कधी मी पाहिला नाही. परंतु आज या राज्यामध्ये जरांगे नावाच्या चपटी बहादराला समोर करून, जरांगे नावाच्या बांडगुळाला समोर करून या राज्यातील सर्वच प्रस्थापित आमदारा खासदारांनी ओबीसीचा आरक्षण संपवण्याचा घाट घालण्याचं काम सुरू केलंय. याला आपण विरोध केला पाहिजे. आपण किती दिवस शांत राहायचंय? या राज्यामध्ये, या देशामध्ये 1931च्या जनगणनेनुसार आपण 54% आहोत.
आज आपण 60% पेक्षा जास्त असतो, तरी घाबरताय कुणाला? 9% असणाऱ्या मराठा समाजाला. या राज्यामध्ये फक्त 9% मराठा समाज आणि 6% कुणबी समाज असा मिळून फक्त 15% समाज आहे आणि त्यांना आपण घाबरण्याचं कारण नाही. किती दिवस घाबरायचा? वाघ म्हणलं तरी खातोय, वाघ्या म्हणलं तरी खातोय, मग त्याला वाघ का म्हणायचंय? माकड म्हणा, माकड. कारण आजपर्यंत यांची आपण गुलामी करत आलो, तरी पण त्यांना आपला इतका द्वेष, आणि आपण का द्वेष सहन करायचा? आपल्यावर अन्याय का सहन करायचा? आज 18 पगड जातीमधील माझा 12 बलुतेदार आणि 18 आलुतेदार या राज्यामध्ये अनेक वर्षापासून शेतीचे काम करतोय, ऊसतोडीचे काम करतोय, सुतारकीचं काम करतोय, लोहारकीचं काम करतोय, इस्त्री करण्याचं काम करतोय. अनेक व्यवसाय करणारा माझा समाज, छोटे छोटे समाज व्यवसाय करणारा माझा समाज या राज्यामध्ये, या बीड जिल्ह्यामध्ये माझ्या न्हावी समाजावर अनेक ठिकाणी हल्ले करण्याचं काम या जातीवादी गावगुंडांनी करण्याचं काम केलं, तरी पण आपण शांत आहोत. या राज्यामध्ये आपल्या अनेक नेत्यांच्या, ओबीसी नेत्यांच्या गाड्या फोडण्याचं काम, गाड्या जाळण्याचं काम या झुंडशाहीने आणि या गावगुंडांनी करण्याचं काम केलं, तरी पण आपण शांत आहोत. या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या ओबीसींचे व्यवसायावर जाळपोळ करण्याचं काम केलं, दहशत माजवण्याचं काम केलं, तरी सुद्धा आपण शांत आहोत. लोकसभेचं निवडणूक आल्या, आपल्या भगिनी आदरणीय पंकजाताई साहेब, काय केलं होतं ताई साहेबांनी त्यांचं? ज्या गोपीनाथराव मुंडे साहेबांनी मराठ्यांचे अनेक आमदार, अनेक खासदार घडवण्याचं काम केलं, त्यांच्या लेकीवर तुम्ही जातीवादाचा ठपका लावून पराभूत करण्याचं काम केलं. मग तुम्हाला आम्ही का सोडायचं आता? तुम्हाला आम्ही निवडून का द्यायचं? आज वेळ आलेली आहे, यांना आपला बदला घेण्याची वेळ आली आहे. कारण यांनी आपल्या नेत्याविषयी भाषा कोणती वापरली? आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांविषयी गलिच्छ भाषा, तेही छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याखाली बसून ते बेवडं माकड बोलताना आपण शांत राहतो. आपल्या नेत्याचं वय काय, अनुभव काय, आजपर्यंत 55 वर्ष राजकारणाचा अनुभव, शिक्षण काय, आणि पाचवी नापास असणारं माकड आदरणीय छगनराव भुजबळ साहेबांविषयी जर बोलत असेल तर आपण का शांत राहायचं?
ते पाचवी नापास माकड जर बीड जिल्ह्यात येऊन आदरणीय ताई साहेबांच्या विरोधात जर सभा घेत असेल, आदरणीय ताई साहेबांच्या विरोधात जर षडयंत्र करत असेल, तर आपण का शांत राहायचं? आणि या बीड जिल्ह्यातील सर्वच आमदारांनी आदरणीय ताई साहेबांच्या विरोधात प्रचार करण्याचं काम केलंय. यांना आपण का सोडायचं? यांना आपण का निवडून द्यायचं येणाऱ्या काळात? आता येणाऱ्या काळात दांडाही ओबीसीचा आणि झेंडाही ओबीसीचाच. येणाऱ्या काळात ओबीसीचा आमदार झाला पाहिजे का नाही या गेवराई तालुक्यात? आवाज मोठ्याने आला पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून, भारत स्वतंत्र झाल्यापासून एखादा ओबीसीचा आमदार झाला की या गेवराई तालुक्यात? माधवराव पवार झाले की शिवाजीराव पंडित, शिवाजीराव पंडित झाले की बदामराव पंडित, बदामराव पंडित झाले की अमरसिंह पंडित, अमरसिंह पंडित झाले की लक्ष्मण पवार. इथं काय ओबीसी नाही का? या गेवराई तालुक्यात 2 लाख मतदान ओबीसीच आहे. या पंडिता पवारांना घाबरायची गरज नाही. यांच्या बुडावर लाथ घालून यांना बाहेर काढा. आपण 52-60% आहोत. आपण गुलामीत राहायचं नाही, यांना घाबरायचं नाही. आणि कोणाला घाबरायचं असेल त्यांच्या सोबत राहा, त्यांच्याकडून गाड्या घ्या, त्यांच्याकडून पैसे घ्या, परंतु मतदान फक्त ओबीसीच्या उमेदवारालाच, ओबीसीच्या उमेदवाराच्याच बटन दाबण्याचं काम येणाऱ्या काळात करावं लागणार आहे. आपण कोणाचे वारस आहोत? कोणाच्या विचाराचे वारस आहोत? आपला लढवय्या नेता गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या विचाराचे वारस आहोत आपण. ज्या मुंडे साहेबांनी पक्षाला कधी घाबरले नाही, प्रस्थापितांना कधी घाबरले नाही, जे भुजबळ साहेब पक्षाला कधी घाबरले नाही, प्रस्थापितांना घाबरले नाही, त्या मुंडे साहेबाचे, भुजबळ साहेबांचे आपण वारस आहोत. आपण यांना का घाबरायचंय? त्यामुळं आपला बदला येणाऱ्या काळात आपल्याला घ्यावाच लागणार आहे. आपण आजपर्यंत यांना सहजरित्या घेत आलो, मोठा भाऊ म्हणत आलो, आपण यांना दादा भाऊ म्हणत आलो. आपल्याला ते पायतानासारखं तुडवत आले, तरी पण आपण शांत आहोत. त्यामुळं आपण आता पायतन नाही व्हायचं नाही, आपण त्यांच्या डोक्यावर बसण्याची येणाऱ्या काळात तयारी ठेवावी लागणार आहे. इथे काय माणसं नाहीत का? आमदार याच्यातील एखादा झाला तर काही जमणार नाही का? का आमदार होणार ओबीसीचा? आणि येणाऱ्या काळात ओबीसीचे जर हक्क वाचवायचे असतील, ओबीसीचं आरक्षण वाचवायचं असेल, तर ओबीसीचे 100 पेक्षा जास्त आमदार या विधान भवनात गेले पाहिजे.
तरच ओबीसीचं आरक्षण वाचल. सरकार कुणाचंही आलं तर मुख्यमंत्री त्यांचाच, मंत्री त्यांचेच जास्त, आमदार त्यांचेच जास्त आणि ते त्यांचेच निर्णय घेतात. गेल्या अनेक दिवसापासून ओबीसीचे अनेक महामंडळ या राज्यामध्ये, आपल्या महामंडळांना खडकाही नाही, निधी नाही आणि मराठ्यांच्या अण्णासाहेब पाटील विकास महामंडळांना करोडोचा निधी, मराठ्यांच्या तरुणांना 25-25 लाख रुपये बिनव्याजी कर्ज मिळतंय आणि आपल्या ओबीसीच्या तरुणांना बँकांच्या चकरा मारून एक दमडीचं सुद्धा रुपया सुद्धा मिळत नाही. हे काय चाललंय या राज्यामध्ये? या 12 करोड जनतेचा मुख्यमंत्री ज्यांनी सर्वांना सारखा न्याय देण्याची शपथ घेतली, संविधानाची शपथ घेतली आणि तो फक्त मराठ्यांना न्याय देण्याचं काम करतो. अशा मुख्यमंत्र्यांना आपण धडा शिकवण्याचं काम येणाऱ्या काळात करावं लागेल. आणि ज्या शरद पवारांना आपण जाणते राजे म्हणत आलो, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे म्हणत आलो, त्या शरद पवारांचे खासदार, आमदार जर जरांगे नावाच्या माकडाला जर जाऊन ओबीसीतून आरक्षण देण्याला जर पाठिंबा देत असतील तर आपण शरद पवारांना सुद्धा येणाऱ्या काळात धडा शिकवावा लागेल. तुमचा कोण खासदार आहे? काय नाव आहे त्याचा? कोणता चोर? मग त्या खासदाराला एका मुस्लिम तरुणानं फोन केला आणि विशाळगडाच्या पायथ्याशी घटना झाली, आमच्या मुस्लिम बांधवावर अन्याय झालाय अशी मागणी केली आणि तुम्हाला आम्ही मतदान केले, तुम्ही बोललं पाहिजे. तो त्या मुस्लिम बांधवांची तुम्ही रेकॉर्डिंग ऐकली असेल ना? तो काय म्हणतोय? तुम्ही काही माझे मालक नाही, तुम्ही माझे काही मला सांगू शकत नाही. म्हणजे 1.5 दिवसात खासदार झाला आणि सामान्य जनतेचं, ज्या जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने मताचा अधिकार दिला, या मताच्या राजाला तुम्ही जर दाबण्याचं काम करत असाल तर अशा खासदाराला येणाऱ्या काळात आपल्याला धडा शिकावा लागणार. आपण एकत्र राहिलं पाहिजे. 18 पगड जातीमधील आपण सर्वांना सोबत घेतलं पाहिजे. मी वंजारी, मी माळी, मी धनगर, मी बंजारा म्हणून चालणार नाही. पूर्ण ओबीसी एकत्र घेऊन चालावं लागणार आहे. गरज पडली तर छोट्या छोट्या समाजाला आपल्याला पद द्यावं लागणार आहेत, आपल्याला मोठ्या समाजाला पाठीमागं राहावं लागणार आहे. मुस्लिम समाजाला सुद्धा सोबत घेतलं पाहिजे, दलित बांधवांना सोबत घेतलं पाहिजे. ते आंतरवाली सराटीचं माकड काय म्हणतात की मी या राज्यामध्ये खासदार मी निवडून आले, म्हणजे माकड माझीच लाल म्हणतो. अशी परिस्थिती त्या माकडाची झाली. या राज्यामध्ये भाजपच्या विरोधात वातावरण होतं. भाजप संविधानाच्या विरोधात काम करू लागलं असं दलित बांधवांना वाटू लागलं. मुस्लिम समाजाला भाजपची भीती वाटू लागली, म्हणून त्यांनी काँग्रेसला मतदान केलं. आणि हे जरांगे नावाचं छपरी ते म्हणू लागलं मीच यामध्ये परिवर्तन घडवून आणण्याचं काम केलं. परंतु आपल्याला कुठेतरी एक राहावं लागणार आहे आणि आपल्याला मताची टक्केवारी येणाऱ्या काळात वाढवावी लागणार आहे. आपण मताच्या टक्केवारीमध्ये मागे आहोत. लोकसभेमध्ये ओबीसी समाजाने मताची टक्केवारी कमी होती, ओबीसी समाजाने मतदान कमी केलंय, ते येणाऱ्या विधानसभेत आपल्या वाड्या वस्त्यावर आपल्या समाज बांधवांना आपल्याला जागा करावं लागणार आहे. त्यांना जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी प्रवृत्त करावं लागणार आहे. आपले अनेक लोक गोरगरीब समाज पुणे असेल, मुंबई असेल, औरंगाबाद असेल, राज्यातील अनेक ठिकाणी कंपन्यामध्ये असेल, व्यवसायासाठी कामानिमित्त गेलेला असेल, अशा समाजाला गावखेड्यातील सरपंच असतील, पंचायत समिती मेंबर असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील, यांनी पुढाकार घेऊन येणाऱ्या विधानसभेला जास्तीत जास्त मतदान कसं होईल, त्यांना इथं आणून कसं मतदान करून घेता येईल याकडे सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात लक्ष द्यावं लागणार आहे. तरच आपली मताची टक्केवारी, मला इथं सांगितलं 2 लाख आपलं मतदान आहे, तर 2 लाखापैकी 2 लाखच आपलं मतदान झालं पाहिजे आणि आपला या गेवराई तालुक्यातला आमदार 2 लाखापैकी 2 लाख मतदान घेऊनच निवडून आला पाहिजे. निवडून यायला लागतंय किती? लाखाच्या आसपास. 1 लाखाच्या आसपास जर मतदान पडलं तर आमदार इथला होऊन जाईल आणि काहीच अवघड नाही. त्यांचे 3-4 उमेदवार उभा राहणार आहेत. आपले जरी काही ऐकलं नाही, आपल्यात एक उमेदवार आपल्याला येणाऱ्या काळात द्यावा लागणार आहे. सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे, एकाने ठरलं पाहिजे. आज मी उभा राहतोय, उद्या कोणीतरी नगरसेवक होईल, कोणी जिल्हा परिषद सदस्य होईल, कोणी जिल्हा परिषद अध्यक्ष होईल, कोणीतरी एकाने आमदार झालं पाहिजे. ठीक आहे, 5 वर्ष याला, 5 वर्ष त्याला, वाटून वाटून खाऊ, परंतु डोक्यावर मराठ्यांना आता घेणं आपण बंद केलं पाहिजे. कारण आपण मराठ्यांच्या विरोधात नव्हतो, मराठ्यांच्या विरोधात नाही, पण जर मराठे आपल्या मुंडीवर जर पाय देत असतील तर आपल्याला सुद्धा विचार करावा लागेल आणि आपला प्रतिनिधी सभागृहात पाठवावा लागेल. आपण गरीब मराठ्यांना कधी विरोध केला नाही, मराठ्यांच्या आरक्षणाला कधी विरोध केला नाही, परंतु आज राज्यामध्ये हे निजामी मराठी आमदार आहेत, निजामी मराठी खासदार आहेत आणि निजामी मराठ्यांच्या ताब्यात पूर्ण राज्यातील देशातील सत्ता आहे, कारखाने त्यांचे आहेत. आणि त्यांनी गरीब मराठ्यांना सुद्धा चिरडण्याचं काम केलं आणि आज ओबीसीना चिरडण्याचं काम हे निजामी मराठे करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात या निजामी मराठ्यांना आपल्याला धडा शिकवावा लागणार आहे आणि या गरीब मराठ्यांना सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात समजून सांगून आपल्या सोबत घेण्याचं काम सुद्धा करावं लागणार आहे आणि त्यांना समजून सांगून ते नक्कीच आपल्या सोबत येतील. आणि ओबीसीचा आमदार झाले आणि ओबीसीचा जर मुख्यमंत्री झाला तर या गरीब मराठ्याला नक्कीच आरक्षण सुद्धा मिळाल्याशिवाय राहणार नाही. ते निजामी मराठे त्याला आरक्षण कधी देणार नाही. गरीब मराठ्यांच्या आरक्षणाला आदरणीय भुजबळ साहेबांनी विरोध केला नाही, आदरणीय पंकजाताईंनी केला नाही, कधी मुंडे साहेब होते तोपर्यंत मुंडे साहेबांनी सुद्धा कधी विरोध केला नाही. परंतु ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी आजपर्यंत सत्तेत ते असताना मराठ्यांची त्यांना कधी कीव आली नाही गरीब मराठ्यांची, परंतु सत्ता गेली की त्यांना मराठा आणि ओबीसी वाद लावायचा असतो आणि सत्ता मिळवण्यासाठी हे राजकारण करायचं असतं आणि समाजा समाजात भांडण लावण्याचं काम ते वारंवार करत आले आणि ते करत राहणार आहेत. पण यावेळेस अतिरेक झालाय, अनेक छोट्या छोट्या ओबीसी बांधवावर हल्ले करण्याचं काम केलं. माजलगाव तालुक्यातील गंगामसला येथील माझ्या नावी समाजाचे दुकानं फोडण्याचं, जाळण्याचं काम या झुंडशाहीनं केलं. तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये हॉटेल जाळण्याचं काम केलं, सोनार समाजाचं दुकान जाळण्याचं काम केलं. आमच्या औरंगाबाद जिल्ह्यातील खुलताबाद येथे आता सुतार समाजातील प्रेत जाळण्याचं काम मसनभूमीमध्ये प्रेत जाळून दिलं नाही, म्हणजे काय अतिरेक चाललाय. त्यामुळं हा अतिरेक आपल्याला थांबवायचा असेल तर येणाऱ्या काळात आपण एक राहिलं पाहिजे, आपल्यातले मतभेद विसरलं पाहिजे. आणि माझ्या माता भगिनींना माझी कळकळीची विनंती, आपण सर्वांचे आपल्या घरातील लहान मोठ्यांचे कान टोचण्याचे काम केले पाहिजे, आपल्या लोकांना मतं देण्याचं सांगितलं पाहिजे. आपल्या इथं आज जेवढ्या माता भगिनी असतील त्यांनी आपल्या नात्या गोत्यातील सर्व माता भगिनींना फोनवर, सर्वांकडे फोन आहेत, सर्वांना सांगितलं पाहिजे आपण ओबीसी म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि येणाऱ्या काळात आपला ओबीसीचाच उमेदवार, आपला ओबीसीचाच आमदार सभागृहात गेलं पाहिजे, असं आपण येणाऱ्या काळात केलं पाहिजे. आज प्राध्यापक हाके सर या सभेला संबोधित करायला येऊ शकले नाही, त्यांची तब्येतीचा काहीतरी त्यांनी आता फोनच्या माध्यमातून सांगितलंय. आणि अनेक दिवसापासून आम्ही जसं उपोषण सुटलंय त्या दिवसापासून दररोज दौरे आणि उपोषणाच्या काळापासून आमचा पहिला दौरा पोहरादेवी ते गोपीनाथरावजी गड, भगवानगड या दरम्यान जे लाखोंच्या संख्येने आमचा असा स्वागत, त्या दिवसापासून आजपर्यंत या बीड जिल्ह्याने आम्हाला विशेषतः खूप मोठा प्रचंड प्रतिसाद आणि प्रेम दिलं. त्याचे खरंच आम्ही पहिल्या दिवसापासून ऋण व्यक्त करत आलो. आमचं उपोषण सुरू असताना बीड जिल्ह्याने जर दखल घेतली नसतं तर हे आंदोलन राज्यभर गाजलं नसतं आणि या जातीवादी मुख्यमंत्र्याला आपल्या आंदोलनाची दखल सुद्धा घेतली नसती. कारण सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश निघणारच होता. अवघ्या 2-4 दिवसात अध्यादेश निघत असताना त्या बीड जिल्ह्याने उत्स्फूर्त असा शिरूर कासार असेल, परळी असेल, वडवणी असेल, तुमचं वडगाव ढोक असेल, या भागातील हजारो तरुण तिथे येऊ लागले आणि आमच्या आंदोलनाला पाठिंबा देऊ लागले. आणि या प्रसार माध्यमांचे सुद्धा आभार मानले पाहिजे, यांनी आपलं आंदोलन या राज्यकर्त्यांना दाखवलं आणि राज्य सरकारला झुकावं लागलं. सगळे सोयरे म्हणजे काय? सगळ्या सोयऱ्याचा जर अध्यादेश काढला असता तर एकट्या ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलं नसतं, एकट्या ओबीसीचं आरक्षण गेलं नसतं, यामध्ये SC STचं सुद्धा आरक्षण गेलं असतं. त्यामुळं आपल्या ओबीसीचा एकट्यांचा लढा राहिलेला नाही. आज ओबीसी बरोबर SC STचं आरक्षण सुद्धा धोक्यात आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात सोबत घ्यावं लागणार आहे. त्यांना समजून सांगावं लागणार आहे आपला मित्र कोण आहे, शत्रू कोण आहे. आपल्याला मित्र कोण शत्रू कोण ओळखायची वेळ आलेली आहे.
आणि आपल्याला कोणाला सहकार्य करायचंय, आपला भाऊ कोण आहे, लहान भाऊ कोण आहे, मोठा भाऊ कोण आहे, ते सुद्धा आपल्याला ओळखायची वेळ आली. त्यामुळं SC ST मुस्लिम बांधवांना आपल्याला सोबत घ्यावं लागणार आहे. हा लढा येणाऱ्या काळात खूप मोठा करावा लागणार आहे, तरच आपलं आरक्षण टिकणार आहे. आज राज्यामध्ये 57 लाख बोगस कुणबी नोंदी त्याही हाताने खाडाखोड करून या राज्यामध्ये या जातीवादी मुख्यमंत्र्यांनी घुसखोरी करण्याचं काम केलं. ओबीसीचं आणि SC STचं जर प्रमाणपत्र काढायचं म्हटलं तर प्रशासनाकडे 4-4 5-5 महिने चकरा माराव्या लागतात आणि या मराठ्यांना बोगस कुणबी प्रमाणपत्र काढायचं म्हटलं तर 4-8 दिवसात प्रमाणपत्र मिळतं आणि रात्रंदिवस प्रमाणपत्र वाटपाचं काम सुरू आहे. अद्याप ते थांबलेलं नाही, फक्त अध्यादेश सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश त्यांनी तात्पुरता थांबवलाय. ते तुमच्या पाठिंब्याचं यश आहे, त्याचं श्रेय पूर्ण तुम्हाला जातंय. आम्ही उपोषण करते निमित्त मात्र आहोत. अनेक या राज्यामध्ये अनेक लोकांनी उपोषण केले, अनेक उपोषण झाले, पण तुम्ही समाज बांधवांचा पाठिंबा नसल्यामुळं राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. वडीगोद्रीच्या आंतरवाली सराटीच्या वेशीवर वडीगोद्रीला आम्ही उपोषणाला बसतो काय आणि आपला पाठिंबा मिळाला, त्यामुळंच या राज्य सरकारला झुकावं लागलं. नाही तर कोण लक्ष्मण हाके आणि कोण नवनाथ वाघमारे असे अनेकांनी यामध्ये उपोषण केले, परंतु आजपर्यंत उपोषणाला यश मिळालं नाही. परंतु उपोषणाशिवाय पर्याय नव्हता. या राज्यात अनेक आंदोलन झाले, मोर्चे झाले, मेळावे झाले. आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून एल्गार मेळावे या राज्यभर झाले, तरी सुद्धा हे राज्य सरकार आपल्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम करत होतं. मग शेवटी विचार करावा लागला आणि आम्ही ठरवलं वडीगोद्रीच्या आंतरवाली सराटीच्या वेशीवर वडीगोद्री येथे आपण उपोषण करू आणि सरकारचं नाक दाबू, म्हणजे त्याला तोंड उघडावं लागल. आणि तुमच्या पाठिंब्यामुळं आम्ही सरकारचं नाक दाबलं आणि तोंड सुद्धा सरकारला उघडावं लागलं. त्याचं श्रेय आपल्या सर्वांना जाते. येणाऱ्या काळात असंच आपल्याला एकत्र राहावं लागणार आहे. एकत्र एकीशिवाय पर्याय नाही. एकत्र राहिलो तर अवघड काहीच नाही. आजपर्यंत ज्या समाजाने घराच्या बाहेर पडता येत नव्हतं, झुंडशाही निर्माण झाली होती, आपल्याला सर्वांना भीती वाटत होती, परंतु आज आपण एकत्र आलो. या बीड जिल्ह्यामध्ये आदरणीय पंकजाताईंचा पराभव झाल्याच्या नंतर अनेक तरुण बांधवांनी स्वतःचा जीव गमावला, परंतु जीव गमावणे हाच पर्याय नाही, आपल्याला लढावं लागेल. जीव गमावला तर जीव जातो आपल्या तरुणांचा. आपल्याला योद्धे पाहिजे लढायला.
जीव गमावून चालणार नाही. त्यासाठी आलोक नेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचे विचार आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला लढावं लागेल. आपला नेता लढवया होता, आपल्याला घाबरून चालणार नाही, आपल्याला खचून जाऊन जमणार नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात मुंडे साहेबांचे विचार आपल्याला पुढे न्यावं लागणार आहेत. आणि मुंडे साहेबांच्या विचाराचं सरकार आदरणीय पंकजा ताईला जर मुख्यमंत्री करायचं असेल तर आपल्याला या राज्यामध्ये 150 पेक्षा जास्त आमदार निवडून आणावे लागतील. त्यासाठी त्याची सुरुवात आपल्या गेवराई तालुक्यातून आपल्याला करावी लागणार आहे आणि त्याची सुरुवात या वडगाव ढोकमधून 100% मतदान येणाऱ्या काळात आपल्याला करावं लागणार आहे. ते ओबीसी उमेदवाराला. आज काही निवडणुकाचा प्रचाराची सभा नाही, परंतु जागृती आपण केली पाहिजे, कारण वेळ कमी आहे. लवकरच निवडणुका होऊ घातल्यात, आपल्यामध्ये भांडणं लावणार आहेत, आपल्यामध्ये आमिष दाखवले जाणार आहेत. आपल्याला सेलचे पद वाटप सुरू झाले असतील आता तुमच्या जिल्ह्यामध्ये. गाड्या देतील, पैसे देतील आणि खांद्यावर हात टाकतील, आपल्या घरी येतील, बसतील, दादा म्हणतील, भाऊ म्हणतील, परंतु 5 वर्षे ज्यांनी तुम्हाला विचारलं नाही, ज्यांनी आपल्या पंकजा ताईंना विरोध केला, ज्यांनी आपल्या नेत्यांना पराभूत करण्याचं काम केलं, अशांना धडा शिकवण्याची ही शेवटची आणि आखरी वेळ आली. त्यामुळे आता येणाऱ्या काळात आपल्याला आता शांत बसायचं नाही. येणाऱ्या इथे बसलेल्या सर्वांनीच, मी लक्ष्मण हाके, मी नवनाथ वाघमारे, मी पंकजाताई, मी धनंजय मुंडे, मी भुजबळ साहेब, मी गोपीनाथराव मुंडे म्हणून हा लढा आपल्याला पुढे नेटाने न्यावा लागणार आहे आणि हा लढा आपल्याला यशस्वी करावा लागणार आहे. बनायचं असेल तर मुंडे साहेब बना, बनायचं असेल तर भुजबळ साहेब बना, बनायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराचे बना, परंतु कोणाचे गुलाम बनू नका आणि गुलाम म्हणून राहू नका, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि नक्कीच आपण या बीड जिल्ह्यातून, या ढोक वडगावातून, या समारोप सभेच्या माध्यमातून नक्कीच आज ओबीसीचा आमदार होईल अशी मी या सर्व समाज बांधवांच्या वतीनं बांधवांकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. बऱ्याच वेळापासून आपण आज शेतात काम सुरू आहे, थांबलात, माझं भाषण ऐकलं त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय ओबीसी, जय.